नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला असेल किंवा जे पण लाभार्थी आहे त्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे किंवा आलेलं नाही, तर सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तुम्ही तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या अपडेटमध्ये आपण आज बघणार आहोत की महाराष्ट्र शासनामध्ये म्हणजे महाराष्ट्र शासनाने एक मंत्रिमंडळ बैठक बोलवली होती. त्यामध्ये मित्रांनो, ज्यांना घरकुल योजनेसाठी पात्र झालेले आहे व घरकुल बांधण्यासाठी म्हणजेच घर बांधण्यासाठी जागा नाही, तर या योजनेमार्फत एक लाख रुपये देण्यात येणार आहे. तर ही अपडेट पुढे काय आहे हे पण आपण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघू शकता, पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी ही सहाय्यक योजना राहणार आहे. या योजनेमार्फत जे अनुदान आहे पहिले दोन हजार सतरामध्ये हे पन्नास हजार रुपये होतं, तर हे वाढून आता एक लाख रुपये देण्यात येणार आहे. कारण की ज्यांना पण घरकुल भेटलं आहे ते जागा खरेदी करून हे घरकुल बांधू शकतील. तर आता पुढे बघू शकतात, माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या सर्वांसाठी घरे योजनेला अधिक चालना मिळावी यासाठी ही रक्कम आहे ती वाढवण्यात आले आलेली आहे. आता भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी जागा खरेदी करण्यासाठी पन्नास हजार रुपये हे दोन हजार सतरामध्ये दिले जाते होते, आता ती रक्कम वाढवून एक लाख रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट होती. तुम्ही जवळपास तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा जे घर घरकुल योजनेअंतर्गत शासन असतं ते चालवले जाते व त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ते कॉन्टॅक्टची डिटेल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला भेटेल. तुम्ही जर आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेऊन टाका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.